I News.
Baglan तालुक्याने गेल्या सहा दशकांपासून शरद पवार यांच्या विचारांना नेहमीच साथ दिली आहे. तालुक्यानेही पवार साहेबांचा नेहमीच सन्मान राखला आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार दीपिका चव्हाण यांना निवडून द्या. महाविकास आघाडी शासनात बागलाणचा यथोचित सन्मान करून दीपिका चव्हाणांवर राज्याची जबाबदारी दिली जाईल, अशी ग्वाही पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांनी दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील नामपूर येथे खासदार सुप्रिया सुळे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संभाजी सावंत होते. यावेळी खासदार सुळे म्हणाल्यात, राज्यातील शासनाने कोणता विकास केला यावर बोलावे. त्यांच्याकडे विकासावर बोलण्यासाठी काही नसल्याने त्यांचे नेते व्यक्तिगत टीका करत असल्याचा घणाघात त्यांनी केला. राज्यात शेतकरी, आदिवासी, शेतमजूर, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिक महागाईच्या झळा खात आहेत. यातून मुक्ती मिळण्यासाठी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येताच कांद्यावरील निर्यात शुल्क कायमस्वरूपी बंदी करून सोयाबीन, कापूस, कांदा या पिकांना हमीभाव देऊन जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवू. राज्यात शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज आदी मूलभूत सुविधा सक्षम करून राज्यातील विस्कटलेली घडी पूर्वपदावर आणून काम करेल, असे आश्वासन खासदार सुळे यांनी दिले. पक्ष फुटला, पक्षाचे नाव नेले, चिन्ह नेले, नेते गेले, मात्र सुज्ञ मतदार, शेतकरी, आदिवासी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिक हा शरद पवारांसोबत राहिला. नेहमीच बागलाणने पवार साहेबांचा सन्मान राखला आहे. यावेळी राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार स्थापन झाल्यास सरकार बागलाणचा सन्मान राखेल. तुम्ही फक्त दीपिका चव्हाणांचे सर्टिफिकेट पाठवा, त्यांच्यावर सक्षम महिला म्हणून राज्याची मोठी जबाबदारी देऊ अशी खात्री तुम्हाला देण्यासाठीच शरद पवारांनी मला पाठविले आहे. आपण त्यांचा सन्मान राखाल अशी अपेक्षा सुळे यांनी व्यक्त केली. यावेळी खासदार भास्कर भगरे, माजी आमदार दीपिका चव्हाण, संजय चव्हाण, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हाप्रमुख गजेंद्र चव्हाण, शैलेंद्र कापडणीस, अभय सावंत, संभाजी सावंत यांची भाषणे झाली. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शहर कार्याध्यक्ष मनोज सोनवणे, शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, विजयराज वाघ, शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रशांत पाटील, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनिल पाटील, शहराध्यक्ष किशोर कदम, ज्येष्ठ नेते नानाजी दळवी, डॉक्टर दिनेश बच्छाव, अरविंद सोनवणे, अमोल पगार, अरुण सोनवणे, साखरचंद कांक्रिया, रवींद्र पवार, यशवंत गाळदंदे, संजय पवार, अमोल बच्छाव, माजी नगरसेवक राहुल पाटील, मुन्ना शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. वीस तारखेला मतदान केंद्रावर त्या ठिकाणी आपल्याला जो पाच वर्षामधून जी काही संधी त्या ठिकाणी मिळते ती संधी आज एक नंबरचं तुतारीचं बटन दाबून त्या ठिकाणी आपल्याला दीपिकाताई चव्हाण यांना विजयी करायचं आहे. राज्यामध्ये जर आपण बघितलं की महायुती सरकार कसं सत्तेवर आलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अत्यंत विश्वासघात करून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना त्या ठिकाणी फोडली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला कदापि सहन झालेलं त्या ठिकाणी दिसत नाही. एकंदरीत चित्र आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ह्या गद्दारांना त्या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम केलं. महाविकास आघाडीचे जवळपास छत्तीस खासदार त्या ठिकाणी निवडून दिले. उत्तर महाराष्ट्रामधून जवळपास दोन खासदार वगळता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या पाठीमागे, उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीमागे, राहुल गांधी साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिला. आणि आज आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे किती हाल त्या ठिकाणी करण्यात आले. मणिपूरमध्ये जे काही जातीय हिंसाचार त्या ठिकाणी झाला त्या हिंसाचारावर कोणी त्या ठिकाणी बोलत नाही. आणि baglan तालुक्यात जेव्हा तो मोर्चा निघाला काही जवळपास छत्तीस हजार आदिवासींचा मोर्चा आमच्या या baglan तालुक्यामध्ये निघाला आणि त्यांची साधी एकच मागणी होती की बा आपल्या विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी यावं आणि ते निवेदन शासनापर्यंत पोहोचवावं. परंतु आमच्या आमचे आमदार जे तालुकाभरामध्ये त्या ठिकाणी फिरत होते परंतु त्यांनी साधी आदिवासी बांधवांची दखल सुद्धा घेतली नाही. आणि मग तो सगळा संतप्त जमाव त्या ठिकाणी झाल्यानंतर एक दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण निर्माण झाली आणि पोलिसांनी त्यांच्यावर निरपराध लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. जो आदिवासी बांधवांच्या जीवावर निवडून येण्यास येतो असं आपण त्या ठिकाणी सांगतात, परंतु सत्ता त्या ठिकाणी मिळाली, आमदारकी त्या ठिकाणी मिळाली तर नंतर आदिवासी बांधवांना वाऱ्यावर सोडण्याचं काम त्या ठिकाणी विद्यमान आमदारांकडनं होतं. आज जर baglan तालुक्याची परिस्थिती बघितली तर ठराविक दोन चार ठेकेदारांच्या खांद्यावर बसून त्या ठिकाणी तालुक्याच्या विकासाच्या कामांवर त्या ठिकाणी ते बोलतात. विकासाची कामं काय? रस्ते, सभा मंडप, हे हा म्हणजे विकास होत नाही. शाश्वत विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. पायाभूत सुविधा त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. आज आपल्या तालुक्यामध्ये जर बघितलं तर वारंवार वीज खंडित होणं, शेतीला वीज पुरवठा त्या ठिकाणी होत नाही, तर सबस्टेशनची निर्मिती त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी शैक्षणिक गुणवत्ता त्या ठिकाणी मिळावी याच्यासाठी मग आश्रमशाळांची निर्मिती असेल, त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या पाहिजे. परंतु आमचे विद्यमान आमदार त्या ठिकाणी काही न करता फक्त स्वतःचं भलं कसं करून घेता येईल आणि ठेकेदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता मला जी काही काल परवा एक काही गोपनीय बैठक काही ठेकेदारांची झाली आणि त्या ठेकेदारांच्या समेत आमदार सुद्धा त्या ठिकाणी होते. जे काही बजेटचा असेल, डीपीडीसीचा निधी असेल, तो पूर्ण निधी तुम्ही आम्हाला द्या, आमचा आम्ही तुम्ही तुमच्या निवडणुकीचा खर्च करू, अशा पद्धतीचं त्यांचं त्या बैठकीमध्ये ठरल्याचं मला त्या ठिकाणी कानावर आलेलं आहे. जर ठेकेदारांच्या ताब्यात जर baglan तालुका जाणार असेल तर आपल्या तालुक्याचं राजकीय भवितव्य हे अत्यंत खराब त्या ठिकाणी राहणार आहे. आज त्या गुंडांच्या माध्यमातून, ठेकेदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी राजकारणामध्ये गुंडगिरी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. आणि आम्ही ठरवू तोच आमदार, आम्ही ठरवू तोच जिल्हा परिषद सदस्य, आम्ही ठरवू तोच पंचायत समिती सदस्य, असं जर होणार असेल तर baglan तालुक्याचं राजकीय भवितव्य हे अत्यंत खराब त्या ठिकाणी राहणार आहे. आणि नवीन नेतृत्व त्या ठिकाणी जर निर्माण होऊ शकलं नाही तर आपल्या तालुक्याची अधोगती ही ठरलेली आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत हा आमचा तालुका अग्रेसर असलेला तालुका आहे. अत्यंत महत्वाचं नगदी पीक म्हणून आम्ही कांदा, मका असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, त्या ठिकाणी ही पिकं मोठ्या प्रमाणामध्ये घेतो. आज पवार साहेबांच्या मुख्यमंत्री असताना फळबाग लागवडीचं त्यांचं त्या काळातलं जे धोरण आहे ते धोरण धोरणामुळे आज शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था, आर्थिक स्तर त्या ठिकाणी उंचावण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ही बागलाणची जनता पवार साहेबांवर, उद्धव ठाकरे साहेबांवर नितांत प्रेम करणारी जनता आहे. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपण त्या ठिकाणी तुतारी या निशाणीचं जर बटन दाबून दीपिका चव्हाण यांना निवडून द्या आणि शरद पवार साहेबांचे हात बळकट करा आणि महाराष्ट्र वाचवा, baglan वाचवा, एवढी विनंती या निमित्ताने आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.